Pune मध्ये केंद्रीय दळणवळण मंत्री Nitin Gadkari यांचा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कारानं आज सन्मान झालेला आहे आणि याच वेळेला बोलत असताना उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी तुफान फटकेबाजी केली आहे. व्यासपीठावरती उपस्थित असलेल्या चंद्रकांत दादा पाटील यांचेही त्यांनी यांना त्यांनी चिमटे काढलेले आहेत. Chandrakant Patil हे पुणेकरांना अजून पुण्याचे वाटत नाहीयेत, असंही Ajit Pawar म्हणाले. अजितदादा आणि चंद्रकांत दादा यांच्यामध्ये पुण्याच्या पालकमंत्री पदावरून सध्या रस्सीखेच दिसतीये.
आणि मगाशी एक बघत होतो, निवेदिका पुण्यातल्याच आहेत का? नाही नाही, काय झालं, दोन दादा म्हणाले ते, दोन दादा म्हणल्यानंतर चंद्रकांत दादांना अजून आमचे पुणेकर मुख्यमंत्री महोदय कोल्हापूरचे समजतात, ते पुण्याचे वाटतच नाही. हे त्याला काय अडचण आहे, त्याच्यात जरा तुम्ही लक्ष घालावं देवेंद्रजी, तुम्ही सगळीकडे लक्ष घालता आणि इथंच लक्ष घालत नाही.
तुम्ही त्यांना पालकमंत्री नाही होऊ दिलं ना म्हणून.
माझ्या आधी ते पालकमंत्री होते. आता आपलं तुमच्याबरोबर यायचं ठरलं तेव्हाच तुम्ही कबूल केलं, तुझा पुण्याचा पालकमंत्री करणार आहे म्हणून मी आलो.
माझे सहकारी उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, माननीय अजितदादा पवारजी, पुण्यातले दुसरे दादा जे कधी दादागिरी करत नाहीत असे आमचे चंद्रकांत दादा पाटील. दादा, काही लोक दादागिरी करत नाही पण त्यांच्या व्यक्तिमत्वातच दिसते.